नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण ज्वारी पिकामध्ये पाणी कधी द्यायचे, किती द्यायचे आणि कोणत्या अवस्थेत द्यायचे याची सविस्तर माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, ज्वारी पिकाला पाणी चुकीच्या वेळी दिल्यास उत्पादन खर्च वाढतो, परंतु योग्य वेळी आणि योग्य अवस्थेत पाणी दिल्यास उत्पादनात 25 ते 30% वाढ होऊ शकते. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ज्वारी पिकासाठी पाणी व्यवस्थापन अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण योग्य अवस्थेत पाणी दिल्यास दाणे भरपूर लागतात, कणीस चांगल्या प्रकारे वाढते, दाण्याचे वजन वाढते आणि बाजारात पिकाला चांगला दर मिळतो. पाणी असल्यामुळे पीक वाचतेच, पण योग्य वेळेचे पाणी दिल्यासच जास्त उत्पादन मिळते. आता आपण पाणी उपलब्धतेनुसार नियोजन समजून घेऊया. जर तुमच्याकडे फक्त एकच पाणी उपलब्ध असेल तर ते पाणी ज्वारीच्या गर्भावस्थेत द्यावे, म्हणजे पेरणीनंतर साधारण 30 ते 35 दिवसांच्या दरम्यान दिलेले हे पाणी सर्वात महत्त्वाचे असते, कारण याच अवस्थेत कणसाची रचना ठरते आणि पुढील उत्पादनाची दिशा निश्चित होते. जर तुमच्याकडे दोन पाणी उपलब्ध असतील तर पहिले पाणी गर्भावस्थेत म्हणजेच पेरणीनंतर 30 ते 35 दिवसांच्या दरम्यान द्यावे आणि दुसरे पाणी पीक पोटरीत असतानाच म्हणजे 50 ते 55 दिवसांच्या दरम्यान द्यावे. मित्रांनो, केवळ दोन पाणी दिले तरी ज्वारीच्या उत्पादनात मोठा फरक पडतो. जर तीन पाणी उपलब्ध असतील तर पहिले पाणी गर्भावस्थेत म्हणजे 30 ते 35 दिवसांच्या दरम्यान, दुसरे पाणी पोटरी अवस्था म्हणजे 50 ते 55 दिवसांच्या दरम्यान आणि तिसरे पाणी फुलोऱ्यात म्हणजेच 60 ते 65 दिवसांच्या दरम्यान द्यावे. फुलोऱ्याच्या काळात पाणी दिले नाही तर दाणे कमी लागतात आणि कणीस पोकळ राहण्याची शक्यता वाढते. जर तुमच्याकडे चार पाणी उपलब्ध असतील तर हे ज्वारीसाठी सर्वोत्तम पाणी व्यवस्थापन मानले जाते. या परिस्थितीत पहिले पाणी गर्भावस्थेत म्हणजे 30 ते 35 दिवसांच्या दरम्यान, दुसरे पाणी पोटरी अवस्थेत म्हणजेच 50 ते 55 दिवसांच्या दरम्यान आणि तिसरे पाणी फुलोऱ्यात म्हणजे 60 ते 65 दिवसांच्या दरम्यान आणि चौथे पाणी दाणे भरण्याच्या अवस्थेत म्हणजे 90 ते 95 दिवसांच्या दरम्यान द्यावे. या नियोजनामुळे दाणे जाड होतात, दाण्यांचे वजन वाढते आणि उत्पादन कमाल पातळीवर पोहोचते. मित्रांनो, पाणी देताना काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवणे आवश्यक आहे. शेतामध्ये कधीही पाणी साचू देऊ नका. फुलोऱ्याच्या काळात पिकाला ताण येऊ देऊ नका आणि जास्त पाणी म्हणजेच जास्त उत्पादन हा गैरसमज मनातून काढून टाका. योग्य वेळ, योग्य प्रमाण आणि योग्य अवस्था यावरच यशस्वी उत्पादन अवलंबून असते. शेवटी एवढे सांगतो की पाणी कमी असले तरी जर महत्त्वाच्या अवस्थेत योग्य पाणी दिले तर ज्वारी पिकातून नक्कीच चांगले आणि भरघोस उत्पादन घेता येते. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर कृपया लाईक करा, शेतकरी मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओमध्ये अशाच उपयुक्त माहितीसह पुन्हा भेटू. तोपर्यंत जय जवान, जय किसान. धन्यवाद.